काय मंडळी, तुम्हाला पण आवडतं ना? तुमची लहान मुलं आहेत घरी, त्या लहान मुलांसाठी आता भरपूर साऱ्या भाज्या बाजारामध्ये मिळतात. त्याच्यापासून मस्त असं ना मिनी पराठा किंवा बाईट्स पराठा आपण म्हणू शकतो. बाईट्स एका बाईट्समध्ये संपेल असं पराठा पाहणार आहोत. तर ह्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आलेला आहे आणि नक्की तुम्ही ना इथं लिंक देणार आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. जे त्रिकोणी एक बटन असतं त्याच्यावरती क्लिक करा, मग तुम्ही तुम्हाला ह्याची रेसिपी मिळून जाईल. तर खूप छान लागतो. अशा भाज्या आपण सगळ्या जेवढ्या असतात ना आता हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात खूप स्वस्त अशा भाज्या भेटतात, आणायच्या आणि मस्त असा पराठा करून मुलांना थंडीच्या दिवसात गरमागरम पराठा टिफिनला असो किंवा घरी असो छान असं तयार करून मुलांसाठी द्यायचा. इतका भारी आणि टेस्टी लागतो. तुम्हाला नक्की मी दाखवला आहे कसा बनवायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ते पा पराठेंना खायला पण टेस्टी. तुम्ही बटर लावा, तूप लावा किंवा तेल लावा, ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तर इथे आपण ना ज्या भाज्या आहेत आपल्याकडं त्या सगळ्या घेतलेल्या आहेत, उकडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला हवे असलेले मसाले घेतले. मेन म्हणजे आपण चाट मसाला आणि मॅगी मसाला हे वापरणार आहोत आणि अप्रतिम अशी चव येते त्याला. आणि हा पराठा मस्त असा मऊसूद राहतो आणि सगळ्या भाज्यांनी लोडेड असा पराठा तयार होतो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.